आता लवकरच नवीन वर्ष सुरू होणार आहे. जुनी नाती सोबत धरून आपण नवीन नाती जोडतो. अगदी त्याच पद्धतीने जुन्या वर्षाच्या आठवणी सोबत घेऊन नव्या वर्षाचे स्वागत आपण करतो. नवीन वर्ष जगभर साजरं केलं जातं, पण तुम्हाला माहिती आहे का की जगाच्या कानाकोपऱ्यात नवीन वर्ष साजरं करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. आता भारतातील लोक नव्या वर्षाच्या स्वागताला एखादी ट्रिप काढतात किंवा त्या रात्री बाहेर जेवणाचं नियोजन करतात. काही लोक घरी चमचमीत बेत करतात किंवा कुटुंबासोबत छान वेळ घालवतात. पण परदेशातील लोक मात्र बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने न्यू इयर सेलिब्रेशन करतात. तर आज आपण वेगवेगळ्या देशातील न्यू इयर सेलिब्रेशनच्या काही पद्धती पाहणार आहोत. इटलीमध्ये अनेक वर्षापासून एक प्रथा पाळली जाते. तिथे नवीन वर्ष सुरू होताच पहिल्या दिवशी स्त्री पुरुष असं दोघंही लाल रंगाची अंडरवेअर घालतात. बरं, असं करण्यामागे त्यांच्याकडे कारण देखील आहे. ते कारण म्हणजे ज्या जोडप्यांना मूल होत नाही, त्यांना मुलांची आस आहे, त्यांनी असं केल्याने येणाऱ्या काळात त्यांना काहीतरी गुड न्यूज मिळेल अशी त्यांची मान्यता आहे. तर रशियातील एक विश्वास 25 वर्षाहून अधिक जुना आहे. गोठलेल्या बैकल सरोवरात नवीन वर्षाचे झाड लावण्यासाठी खोलवर पृष्ठभागाच्या म्हणजे सुमारे 100 फूट ती लोक खाली जातात आणि या झाडाला शुभ मानलं जातं. तर डेन्मार्कमध्ये लोक काचेच्या प्लेट फोडतात. 31 डिसेंबरच्या रात्री 12 वाजता लोक एकमेकांच्या घरी जमतात, पार्टीचे आयोजन करतात आणि घरी असलेल्या प्लेट ह्या फोडल्या जातात. यामागे असं म्हटलं जातं की येत्या वर्षात ते रागावर नियंत्रण मिळवतील, त्यामुळे जो काही राग आहे तो आधीच प्लेट फोडून दाखवला जातो. तर नवीन वर्षाच्या नवीन सुरुवातीसाठी ग्रेसचे लोक त्यांच्या घराबाहेर कांद्याच्या माळा लटकवतात. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवसाची सकाळ उजडताच पालक आपल्या मुलांना हळूच डोक्यावर कांदे मारून उठवतात. यामुळे घरात आणि मुलांच्या जीवनात आनंद येतो अशी त्यांची मान्यता आहे. तर झेकमध्ये लोक टॅरो कार्डच्या ऐवजी सफरचंदांच्या आधारे भविष्याबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न करतात. सफरचंद कापून आत तारा दिसला तर येणारे वर्ष लोकांसाठी चांगलं आहे, पण आत क्रॉस तयार झालं तर घरातील लोक आजारी पडण्याची शक्यता आहे. आणि शेवटचा देश म्हणजे स्पेन. स्पेनमध्ये नवीन वर्ष अगदी वेगळ्या पद्धतीने साजरं केलं जातं. इथे लोक प्रथम 12 वाजता द्राक्ष खातात, पण त्याची संख्या ही फक्त 12च असावी. ही समजूत 19व्या शतकापासून चालत आलेली आहे आणि त्यामागील कारण म्हणजे द्राक्षांमुळे लोकांची समृद्धी होते असं त्यांची मान्यता आहे. त्यामुळे 12 वाजल्याबरोबर ते 12 द्राक्ष खातात. यापैकी कोणत्या देशांची तुम्हाला न्यू इयर सेलिब्रेशनची पद्धत आवडली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्यासोबतच यावर्षीचा न्यू इयर तुम्ही कसा सेलिब्रेट करणार आहात हे देखील आम्हाला कमेंट्समध्ये नक्की शेअर करा. आणि अशाच माहितीसाठी Interesting Hub या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.